श्री स्वामी समर्थ. श्री अवधूत श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत नित्यसेवा कशी करायची. स्वामी नित्यसेवा. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या या मंत्रात अतिशय ताकद आहे आणि तुम्हालाही अनुभव आलेला असेल. नित्यसेवा करताना तुम्ही दररोज या मंत्राचा 1 किंवा 11 तुम्हाला शक्य असतील तितक्या माळांचा जप करावा. त्यानंतर स्वामींचा तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्र सुद्धा शक्ती शक्ती आहे. तुम्ही तारक मंत्र म्हणताना एका पोत्यात, एका पेल्यात पाणी घेऊन ते स्वामींच्या समोर ठेवावे आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करावी. मंत्र म्हणून झाल्यानंतर हे पाणी प्यावे. यामुळे शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. यामुळे आरोग्य सुधारते. स्वामींचे अनुष्ठान किंवा संकल्प कसे करायचे? संकल्प घेऊन अनुष्ठान करणे म्हणजे आपल्या मनातील एखादी तीव्र इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींची सेवा करणे होय. आता इच्छापूर्तींसाठी नेमके कोणते अनुष्ठान करायचे, सेवा कशी करायची हे अनेकांना समजत नाही. मात्र तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार हा संकल्प घेऊ शकता. काही जण स्वामी सारामृत 21 अध्यायांचा संकल्प घेतात. यामध्ये तुम्ही ठराविक वेळ ठरवून स्वामींची पूजा करून जितके अध्याय तुम्ही रोज करणार आहात ते स्वामींना सांगायचे. उजव्या हातामध्ये पळीने पाणी घ्यायचे, त्यात थोड्या अक्षता आणि एक फूल घ्यायचे. तुमचे नाव घेऊन तुम्ही कोणत्या दिवशी, कोणत्या वेळी, किती अध्याय पठण करण्याचा संकल्प किती दिवस, कोणत्या इच्छेसाठी करणार आहात हे स्वामींना सांगायचे आणि हातातील पाणी पंचपाळ्यात सोडायचे. 21 अध्यायांचा संकल्प 1, 3, 7 आणि 21 दिवसामध्ये आपण पूर्ण करू शकता. तुम्हाला स्वामींचे अनुष्ठान किंवा संकल्प कसे करायचे हे समजलेच असेल आणि स्वामी नित्यसेवा ही कशी करायची हे तुम्हाला समजलेच असेल. आणि मी सांगितल्याप्रमाणे दररोज स्वामी नित्यसेवा आणि स्वामींचे अनुष्ठान किंवा संकल्प नक्कीच करा आणि तुम्हाला हळूहळू अनुभव येत जाईल आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये काहीही कमी पडणार नाही. स्वामींचा जप करीत राहायचा दररोज 21 वेळा, एक एक वेळा, म्हणजे शक्य तितक्या वेळा आपण जप करायचा, म्हणजे हळूहळू तुम्हालाही अनुभव येईल. तर बोला श्री स्वामी समर्थ. अवधूत श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.